मंडळी, काही स्त्रिया केसांचा भांग मधोमध न पाडता तो उजव्या किंवा डाव्या बाजूला पाडतात. काही स्त्रिया आकर्षक केशरचनेसाठी काही अंतरापर्यंत सरळ भांग पाडतात आणि नंतर भांगाची दिशा पालटतात. काही वेळा केसांचा भाग व्यवस्थित आणि मधोमध न पाडल्याने तो शेवटी सरळ रेषेत न राहता तिरका होतो. अशा प्रकारे भांग पाडून केशरचना केल्यामुळे स्त्रियांमधील रजतम गुण वाढतात आणि स्त्रियांवर त्रासदायक म्हणजे काळ्या शक्तींचे आवरण येते. काही वेळा स्त्रिया वाईट शक्तींच्या आक्रमणालाही बळी पडू शकतात. मंडळी, आपल्या धर्माने प्राचीन काळापासून सात्विक केशरचना करण्यास शिकवले आहे. मधोमध भांग पाडून सात्विक केशरचना केलेल्या व्यक्तीला आध्यात्मिक स्तरावरील लाभ तर होतोच, या व्यतिरिक्त त्या केशरचनेतून सात्विक लहरी प्रक्षेपित झाल्याने ती केशरचना पाहणाऱ्याच्या मनावरही चांगला परिणाम होतो. मंडळी, जर स्त्रियांनी केशरचना करताना केसांचा भाग मध्यभागी पाडल्याने त्यांना आध्यात्मिक स्तरावर पुढील लाभ होऊ शकतात. जसे की पहिला, ईश्वरी चैतन्य ग्रहण होऊन सहस्त्रावरील त्रासदायक शक्तीचे आवरण दूर होणे आणि दुसरा, ईश्वरी चैतन्य ग्रहण झाल्याने कुंडलिनी चक्र जागृत होण्यास सहाय्य होणे आणि तिसरे, ईश्वरी चैतन्यामुळे अंतर्मुखता निर्माण होणे. त्यामुळे स्त्रियांनी केवळ बाह्य सौंदर्याचा विचार न करता स्वतःच्या केशरचनेचा आध्यात्मिक स्तरावर विचार करावा. केसांचा भांग मध्यभागी पाडणे हे आध्यात्मिक उन्नतीसाठी पूरक असल्याने स्त्रियांनी केसांचा मधून भांग पाडावा. केसांना भांग सात्विक स्पंदनाच्या दृष्टीने मध्यभागी आणि सरळ रेषेत शेवटपर्यंत येईल असे पाहावे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, वातावरणात चांगल्या आणि वाईट शक्ती कार्यरत असतात. चांगल्या शक्ती चांगल्या कार्यासाठी मानवाला सहाय्य करतात, तर वाईट शक्ती त्याला त्रास देतात. पूर्वीच्या काळी ऋषीमुनींच्या यज्ञात राक्षसांची विघ्ने आणल्याच्या अनेक कथा वेदपुराणात आहेत. अथर्ववेदात अनेक ठिकाणी वाईट शक्ती, उदाहरणार्थ असुर, राक्षस, पिशाच तसेच करणी, भानामती यांचा प्रतिबंध करण्यासाठी मंत्र दिले आहेत. वाईट शक्तींच्या त्रासापासून निवारणार्थ विविध आध्यात्मिक उपाय वेदादी धर्मग्रंथात सांगितले आहेत. तसेच दुसऱ्या बाजूने पाहिलं तर आध्यात्मिक त्रास देखील असतो. याचा अर्थ व्यक्तीमध्ये नकारात्मक स्पंदने असणे. व्यक्तीमध्ये नकारात्मक स्पंदने पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक प्रमाणात असणे म्हणजे तीव्र त्रास. नकारात्मक स्पंदने तीस ते एकोणपन्नास टक्के असणे म्हणजे मध्यम त्रास, तर तीस टक्क्याहून अल्प असणे म्हणजे मध्य आध्यात्मिक त्रास असणे होय. आध्यात्मिक त्रास हा प्रारब्ध, पूर्वजांचे त्रास आदी आध्यात्मिक स्तरावरील कारणामुळे होतो. आध्यात्मिक त्रासाचे निदान संत किंवा सूक्ष्म स्पंदने जाणू शकणारे साधक देखील करू शकतात. मंडळी, तसेच स्त्रीने कधीही केस आपले मोकळे सोडू नये. केस मोकळे सोडल्यामुळे केसांच्या हालचालीतील रजोगुणी नादस्पंदनाकडे वायुमंडलात रजतम कण तसेच त्रासदायक लहरी आकृष्ट होतात आणि त्या काही प्रमाणात केसात घनीभूत होऊन लगेचच बाह्य वायुमंडलात प्रक्षेपित होतात.
त्यामुळे केस मोकळे सोडलेल्या जीवाभोवती वायुमंडल अतिशय त्रासदायक असते. अशा जीवाच्या सहवासात इतरांनाही या त्रासदायक स्पंदनांचा त्रास होण्याची शक्यता असते. मंडळी, स्त्रिया मध्यभागी भांग पाडून केसांना मानेवर पाठीमागे एकत्रित करून त्यांची विशिष्ट प्रकारे गाठ बांधतात. त्याला आंबाडा घालणे असे म्हणतात. आंबाड्यामध्ये वायुमंडलातील सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि आवश्यकतेनुसार त्या प्रक्षेपित करण्याची क्षमता अधिक असते. तसेच आंबाड्यात चैतन्याच्या लहरी घनीभूत करून त्यांना आवश्यकतेप्रमाणे स्पर्शाच्या माध्यमातून डोक्याच्या पोकळीत संक्रमित करण्याची क्षमता अधिक असते. यामुळे अल्पकाळातच स्त्रीचा देह सात्विक स्पंदने ग्रहण करण्याची संवेदनशील बनतो आणि त्या देहाची शुद्धी होते. मंडळी, आंबाडा हे आध्यात्मिक ऊर्जा गोळा करण्याचे उत्तम माध्यम असणे. त्रिपुटी म्हणजे शरीरात असलेल्या चेतना शक्तीचा प्रवाह. इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तीन प्रमुख नाड्यांचा मेंदूच्या पोकळीत एकत्र होण्याचे स्थान. आंबाडा घालण्याच्या प्रक्रियेद्वारे त्रिपुटीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरी आंबाड्याच्या केंद्रबिंदूच्या माध्यमातून पुष्कळ प्रमाणात ग्रहण होतात. या लहरी आंबाडा घालणाऱ्या स्त्रीच्या देहाचे वायुमंडलातील आघात करणाऱ्या त्रासदायक स्पंदनापासून रक्षण करतात. पारंपरिक पद्धतीने घातलेला आंबाडा स्वतःमध्ये आध्यात्मिक ऊर्जा गोळा करून घेण्याचे उत्तम माध्यम आहे. मंडळी, पूर्वीच्या स्त्रिया आंघोळ करण्यापूर्वी स्वतःच्या फणी घरापुढे, फणी घर म्हणजे काय तर कुंकू, मेण, फणी ठेवण्याची आरसा असलेली एक लाकडी पेटी असायची. त्या फणी घरापुढे बसून उजवा गुडघा पोटाशी घेऊन म्हणजे थोडे पुढे झोकून मगच फणीने केस व्यवस्थित विंचरत असत. पुढे झुकून फणी फिरवल्याने देहातील पंचप्राणही सतत जागृत अवस्थेत राहतात. आंघोळ झाल्यानंतर कुंकू लावणे आणि विस्कटलेल्या केसांवरून फणी फिरवणे या उद्देशाने आरशात पाहिल्याने स्वतःवर आरशाचे उपाय होऊन स्त्रीभोवती जी नकारात्मक शक्ती असे ती बाहेर निघण्यासाठी उपयुक्त ठरत असे. मंडळी, पूर्वीच्या काळी कंगवा न वापरता फणी वापरली जात असे. फणी दोन्ही हातांच्या पोकळीत धरायला सोपी असल्याने केसांवर फणी फिरवताना आपला हात त्या फणीच्या दात्यांच्या कार्यक्षेत्रात न आल्याने केसातून प्रक्षेपित होणाऱ्या नकारात्मक लहरींचा उत्सर्जनयुक्त संपर्क आपोआपच टाळला जात असे. मंडळी, स्त्रियांनी केस का कापू नये? पुरुषांच्या मागे जी हिंदू धर्माप्रमाणे शेंडी असते म्हणजे शिका असते त्याचे लाभ काय आहेत आणि गोमूत्राने केस धुतल्याने काय फायदे होतात याबद्दल अधिक जाणून घ्यायचे असेल तर Sukhi Jeevanache Rahasya या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल.